नमस्कार, Shri Swami Samarth. Swami twenty four या आपल्या सगळ्यांच्या हक्काच्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. जर का तुम्ही गेल्या खूप मोठ्या काळापासून काही अडचणींचा सामना जर करत आहात किंवा काही समस्या जर तुमच्या पुढे आहे आणि तुम्हाला सुचत नाही आहे की आता काय करावं, किंवा अनेक महिन्यांपासून म्हणा किंवा गेल्या अनेक वर्षांपासून जर आपण त्रासात आहोत, मार्ग सापडत नाही एखाद्या गोष्टीचा, तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी विश्वास ठेवा अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि खास तुमच्यासाठीच आजचा व्हिडिओ आहे असं समजा. कारण की आजचा व्हिडिओ महत्त्वाचा यासाठी आहे की उद्यापासून म्हणजे चार जुलैपासून, चार जुलै ते दहा जुलै हा जो सप्ताह आहे सात दिवसांचा, अत्यंत महत्त्वाचा सप्ताह आहे. कारण की दहा जुलैला आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांची गुरुपौर्णिमा हा उत्सव आहे आणि तमाम सेवेकरांसाठी, स्वामी सेवेकरांसाठी गुरुपौर्णिमा हा एक उत्सव आहे. उत्सवाप्रमाणे आपण याला साजरा करत असतो आणि खूप आनंदाची पर्वणी असते. पण दहा जुलै म्हणजे गुरुपौर्णिमेच्या बरोबर सात दिवसाआधीपासून म्हणजे उद्यापासून चार जुलैपासून ते दहा जुलैपर्यंत सात दिवसीय गुरुचरित्र पारायण हे दरवर्षी केंद्रांवर, प्रत्येक केंद्रावर संबंध भारतभर आणि भारताबाहेर देखील होत असतं. लाखो करोडो सेवेकरी ज्यांना केंद्रावर जमत नाही ते घरी याच सप्ताहामध्ये पारायण करत असतात. गुरुचरित्र हा आपल्या हिंदू धर्मामधील पाचवा वेद मानला जातो, वेदतुल्य ग्रंथ मानला जातो. चार वेद आपले आहेत, गुरुचरित्र पाचवा वेद दत्त संप्रदायामध्ये म्हटलं गेलेलं आहे. अनन्यसाधारण या ग्रंथाचं महत्त्व आहे. अतिशय प्रासादिक असा ग्रंथ आहे. स्वामी महाराजांची म्हणजे आपल्या दत्तगुरू महाराजांची जर कृपा प्राप्त करून घ्यायची असेल आणि दत्तगुरू महाराजांना आपल्या जीवनात स्थान द्यायचं असेल आणि त्यां त्याद्वारे जर जीवनाचा उद्धार करायचा असेल तर गुरुचरित्रासारखं दुसरं साधन नाही आहे मित्रांनो. आणि ज्यांना गुरुचरित्र माहिती नाही आहे, काहीही माहीत नाही आहे, कधीही केलेलं नाही आहे, यापूर्वी कधी पारायण केलेलं नाही आहे, अनेक प्रकारच्या भ्रम भ्रांती तुम्ही यापूर्वी ऐकल्या असतील कदाचित या ग्रंथाच्या बाबतीत, पारायणाच्या बाबतीत, तर त्या सगळ्या शंका आज तुमच्या मी क्लिअर करणार आहे. व्हिडिओ पूर्ण ऐका आणि प्रथम असणार चॅनलवर तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. गुरुचरित्राच्या बाबतीत खरं तर अनेक प्रकारच्या काही लोकांद्वारे चुकीच्या समजुती देखील पसरवल्या गेलेल्या आहेत की या ग्रंथाचे नियम खूप कडक असतात, खूप कटाक्षाने पाळावे लागतात वगैरे वगैरे, नाहीतर त्रास होतो, दत्त महाराज शिक्षा करतात चुकलं तर, अशा अनेक प्रकारच्या भीती घालून ठेवलेल्या आहेत. त्यामुळे खूप लोक इच्छा असून देखील गुरुचरित्राचं पारायण करायला मुकतात.
पण आपल्या स्वामी सेवेच्या मार्गामध्ये, दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ मार्गामध्ये गुरुचरित्र आणि अशा अत्यंत प्रासादिक जे ग्रंथ आहेत, पारायण आहेत, त्यांचं महत्त्व सांगून अशा प्रकारच्या भ्रमांना दूर करून आज लाखो सेवेकरी, करोडो सेवेकरी आपल्या घरीसुद्धा बसून पारायण करतात आणि ज्यांना शक्य आहे ते मोठ्या संख्येने केंद्रांवर देखील पारायणाची व्यवस्था केलेली असते. उद्यापासून चार तारखेपासून जिथे जिथे केंद्र आहेत, दिंडोरी प्रणित केंद्र आहेत, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सेवेकऱ्यांना बसण्यासाठी महिला सेवेकऱ्यांना वेगळी व्यवस्था आणि पुरुष सेवेकऱ्यांना वेगळी व्यवस्था बसायला ठिकठिकाणी प्रत्येक केंद्रावर तुम्हाला उद्यापासून मिळणार आहे. त्यामुळे ज्याने कोणी पारायण यापूर्वी केलं नसेल त्याने या वर्षापासून नक्की पारायणाला सुरुवात करायची आहे. काय करायचं आहे, पारायण कसं करायचं आहे आणि काय त्यापूर्वी नियम, साधारण नियम जे आपल्याला शक्य असतात आणि ते पाळायला पाहिजेत, ते काय आहेत ते मी सांगणार आहे. लक्षपूर्वक व्हिडिओला ऐकायचं आहे. बघा, उद्यापासून सुरुवात होणार आहे चार जुलैला. पारायणाची सांगता शेवटच्या दिवशी म्हणजे दहा तारखेला होणार आहे. दहा तारखेला गुरुपौर्णिमा आहे, त्याच दिवशी आपल्याला सांगता पारायणाची करावी लागते. तुम्हाला जर पारायणाला केंद्रावर बसायला शक्य असेल तर नक्की केंद्रावर जा. घरी बसण्यापेक्षा केंद्रावर स-, सामूहिक जे पारायण आपण इतर सेवेकरांबरोबर करतो ना, त्याचं फळ हे अधिक पट अधिक पटीने द्विगुणित द्विगुणित होऊन आपल्याला मिळत असतं. आणि अगदी नाहीच शक्य आहे तर आपण घरी देखील करू शकता, काही हरकत नाही. जे तुम्हाला शक्य असेल ते करा, पण पारायण नक्की करा. काय करायचं आहे, आजचा व्हिडिओ, आज हा व्हिडिओ ऐकणं खूप महत्त्वाचं आहे, कारण आज म्हणजे पारायणाला बसण्याच्या एक दिवसाआधी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. आणि मी तुम्हाला आज काय करायचं, उद्या जर तुम्हाला पारायणाला बसायचं तर आज काय तयारी करायची ते तुम्हाला सांगत आहे. भरपूर वेळ आहे, संध्याकाळी आपल्याला या सगळ्या तयारी कर-, करून ठेवायची आहे. तर बघा काय काय गोष्टी आहेत, व्यवस्थित बसून पेन घेऊन एका वहीमध्ये सगळ्या गोष्टी व्यवस्थित लिहून घ्या, म्हणजे कन्फ्युजन होणार नाही. फार काही गोष्टी नाही आहे, पण काही किरकोळ गोष्टी त्या नक्की पाळाव्या लागतात. बघा, पहिली पहिली गोष्ट तर गुरुचरित्राला पारायणाला बसण्याच्या एक दिवसाआधी म्हणजे आजच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला पाच आळणी पोळ्या करायच्या आहेत. आळणी पोळ्या करायच्या आहेत पाच. त्यांच्यावर तूप असेल तर टाकायचा, नसेल तर ठीक आहे. पाच आळणी पोळ्या टाकून, तूप वगैरे नस असेल तर टाकून त्या पोळ्या आपल्याला काय करायचं आहे, चार पोळ्या, त्यातल्या चार पोळ्या चार श्वान आपण शोधायचे आहेत आपल्या कॉलनीत आजूबाजूला, जिथे कुठे तुम्हाला चार कुत्रे भेटतील तर एक एक पोळी एक एक कुत्र्याला टाकायची. चार कुत्र्यांना, चार श्वानांना चार पोळ्या खाऊ घालायच्या आहेत आणि एक पोळी गाईला खाऊ घालायची आहे, जिथे कुठे आजूबाजूला असेल गाय. तर एवढं काम आजच्या दिवशी करायचं आहे तुम्हाला पारायणाला बसायच्या एक दिवसाआधी, ते आज नक्की करायचं आहे. त्याचंही कारण आहे, चार जे श्वान आपण त्यांना पोळ्या टाकत आहोत तर चार श्वान म्हणजे जे महाराजांच्या, दत्त महाराजांच्या पायाजवळ सतत घुटमळत असतात, ते चार श्वान म्हणजे खरं तर चार वेदांचं प्रतीक मानलं गेलेलं आहे. त्यांना पोळ्या खाऊ घालून आपण एका प्रकारे दत्त महाराजांची आज्ञा घेत असतो पारायला पारायणाला बसण्यासाठी. त्यामुळे आपण हे करायचं. आणि गाय तर माहिती दत्त महाराजांना अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे गाईला एक पोळी खाऊ घालायची आहे.
दुसरी गोष्ट, दुसरा नियम म्हणजे सात दिवस पारायण काळामध्ये सात दिवस आपल्याला फक्त कटाक्षाने ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, कारण की वेदतुल्य ग्रंथ आहे आणि याचं आपण विधिवत पारायण करत आहोत. आपल्या घरामध्ये आपल्याला सगळ्या प्रकाराचं पावित्र्य जपायचं आहे. सात दिवस ब्रह्मचर्याचं कटाक्षाने पालन करायचं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे पारायण कालावधीमध्ये म्हणजे या सात दिवसाच्या कालावधीमध्ये रात्री आपल्याला आपल्या जे नेहमीचं आपलं बेड वगैरे जे अंथरूण असतं त्या ठिकाणी आपल्याला झोपणं टाळायचं आहे. सात दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला एकतर घरात जमिनीवर किंवा मग जमिनीवर अगदी शक्य नसेल तर तुम्ही चटई किंवा सतरंजी एखादी अंथरू शकता. तर चटईवर म्हणा, सतरंजीवर म्हणा किंवा जमिनीवर सरळ आपण आपल्या घरात झोपायचं आहे. बेड टाळायचा आहे. आणि झोपतानाही फक्त एवढी काळजी घ्यायची आहे की आपल्या पायांची दिशा ही आपल्या देवघराकडे किंवा आपल्या जिथे आपण ग्रंथाची मांडणी केलेली आहे त्या ठिकाणी त्याकडे पायाची दिशा अजिबात व्हायला नको. आणि झोपण्याची दिशा ही शक्यतोवर शास्त्रशुद्ध दिशा जी आहे तर ती नेहमी कशी असते की आपण दक्षिण दिशेला दक्षिण दिशेला आपलं डोकं पाहिजे आणि उत्तरेकडे आपले पाय पाहिजे. ही शास्त्रशुद्ध झोपायची कायम स्वरूपी ही दिशा योग्य मानली गेली आहे. ते शक्य असेल तर अतिउत्तम. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे, पारायण कालावधीमध्ये शक्यतोवर आपलं गाव किंवा आपलं जे काही वेस असेल आपण म्हणतो ना, तर ती वेस ओलांडायची नसते पारा पारायण कालावधीमध्ये. किती काही झालं आपलं गाव आणि आपल्या गावाची वेस सोडून जाऊ नये. अत्यंत अगदी अति अटीतटीचं काहीतरी कारण आहे त्यासाठी जर जावंच लागतंय तर जास्तीत जास्त तुम्ही गावाच्या बाहेर गेलेत, परंतु आपल्या कमीत कमी जिल्ह्याची दिशा तरी आपण जिल्ह्याची वेस ओलांडायची नाही आहे. जिल्ह्याच्या बाहेर तरी कृपया जाऊ नका पारायण कालावधीमध्ये. त्याला काही कारणं असतात, मी आता सगळंच या ठिकाणी डिस्कस नाही करू शकत, पण एवढ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे, या सात दिवसामध्ये पारायण कालावधीमध्ये आपल्याला कोणाही विषयी कोणाचाही मनामध्ये द्वेष, मत्सर किंवा कोणाविषयीही कोणत्याही प्रकारची दूषित भावना ठेवायची नाही आहे. कोणाविषयी राग ठेवायचा नाही आहे. सगळ्यांना माफ करायचं, सगळ्यांशी अगदी गोड बोलायचं, सॉफ्ट वागायचं आहे. सात्विक मनाने आणि सात्विक विचाराने या सात दिवस राहायचं आहे. आणि शक्यतोवर याच्या पुढेही हे सात्विक वागणं आपल्या आचरणात कायम ठेवायचं आहे. त्यानंतर पुढची गोष्ट, जेवणामध्ये कांदा लसूण हे जे असतात हे शक्यतोवर टाळायचं आहे. कांदा लसूण तसा हा नियम नाही आहे, परंतु कांदा लसूण टाळण्यामागे एक वैज्ञानिक कारण देखील आहे. कांदा लसूण हे ज्या गोष्टी असतात हे शरीरामध्ये उष्णता वाढवणारे हे पदार्थ आहेत आणि पारायण कालावधीत आपण याला टाळायचं यासाठी आहे की शरीरात उष्णता वाढू नये. उष्णता वाढली तर शरीराला, प्रकृतीला समस्या येतात आणि पारायण कालावधीमध्ये आपल्या शरीराचं जे शारीरिक आपला जो फिटनेस आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्याला डेली पारायणाला बसावं लागतं, त्यामुळे आपल्याला शारीरिक व्याधी किंवा उष्णता वाढू नये, शरीरामध्ये त्रास होऊ नये काही कुठल्या प्रकाराचा. बऱ्याच लोकांना उष्णतेचे वेगवेगळे त्रास होतात, ते होऊ नये आणि आपल्या पारायणात बाधा येऊ नये म्हणून आपण शक्यतो कांदा लसूण टाळायचा आहे. त्यानंतर पुढची गोष्ट, त्याच पद्धतीने कांदा लसूणप्रमाणेच डाळ डाळ जे असतात, डाळ आणि डाळीचे पदार्थ यांच्यामुळेही शरीरामध्ये ॲसिडिटीचं प्रमाण वाढतं. तर ॲसिडिटी वाढू नये याच्यामुळे डाळ जे असते ते शक्यतो टाळायची आहे पारायण कालावधीमध्ये. द्विदल धान्य जे असतात ते वर्ज्य करायचे आहेत. थोडक्यात जे द्विदल धान्य असतं तर त्याच्या बदल्यात तुम्ही दूध पोळी खाऊ शकतात, ठीक आहे. त्यानंतर हिरवा भाजीपाला वगैरे या इत्यादी गोष्टी तुम्ही खाऊ शकतात. थोडक्यात आहाराचे जे सात्विक आहार आपण ज्याला म्हणतो, तर सात्विक आहार ठेवायचा आहे, जेणेकरून शरीरामध्ये उष्णता वाढणार नाही, मन आपलं जे आहे ते स्थिर असेल. यासाठी या सगळ्या गोष्टीचा अट्टहास आहे. त्याच्यानंतर पुढची गोष्ट की आजपासून म्हणजे म्हणजे जेव्हा तुम्ही पारायणाला बसणार तर त्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत कमीत कमी हे सात दिवस काळे वस्त्र घालणं कटाक्षाने टाळायचं आहे. कुठल्याही प्रकारचं काळं वस्त्र अंगावर नेसू नये. काळे कपडे सात दिवस अगदी स्ट्रिक्टली वर्ज्य करायचे आहेत. त्याच्यानंतर पुढची गोष्ट की हा जो मगाशी मी सांगितलं गुरुचरित्र हा अत्यंत पावित्र्य पवित्र ग्रंथ आहे. पाचवा वेद याला आपल्या दत्त संप्रदायात मानला जातो. त्याच्यामुळे ह्या कालावधीमध्ये बऱ्याचदा ज कळत नकळत आपल्याकडनं पारायण कालावधीमध्ये अशुभ काही बोललं गेलं, कोणाला काही बोललं गेलं, कोणाचं मन दुखावलं गेलं किंवा बऱ्याचदा आपण जेव्हा वाचन करत असतो ग्रंथाचं, गुरुचरित्राचं, तर त्यावेळेस ते जे शब्द असतात तर त्या शब्दांचा कधी कधी आपल्याकडनं चुकीचा उच्चार होत असतो. तर इत्यादी सर्व जे काही कळत न कळत झालेल्या चुका अपराध असतात त्यांची क्षमा अर्चना म्हणून रोज रात्री झोपण्यापूर्वी विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचं पठण आवर्जून करायचं आहे. एक छोटंसं पुस्तक भेटतं, एक दहा ते बारा पानांचं एक छोटं पुस्तक असतं, त्याच्यात विस विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र दिलेलं असतं. ते सहज कुठेही पुस्तकांच्या दुकानात वगैरे तुम्हाला मिळून जाईल. तर ते असू द्यायचं आपल्या घरी आणि रोज रात्री झोपण्याआधी कमीत कमी एकदा विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र पठण करायचं आहे, जेणेकरून दिवसभरातनं ज्या झालेल्या कळत न कळत अपराध आहेत, चुका आहेत, त्यांना आपल्याला एक प्रकारे क्षमा अर्चना, आपल्याला क्षमा मिळत असते महाराजांकडून. त्यामुळे ते नक्की करायचं आहे. आणि त्यानंतर या गुरुचरित्राच्या सप्ताहामध्ये आणखीन आपल्या पुण्यामध्ये जर आपल्याला भर पडायची असेल तर खूप महत्त्वाची गोष्ट आहे की ती म्हणजे आपल्याप्रमाणे जसं आपल्याला संकट आहे, आपल्याला समस्या आहे म्हणून आपण महाराजांना शरण आलेलो आहोत, त्याप्रमाणे आपल्याप्रमाणे अनेक दुःखी आर्त लोकं आहेत, मुमुक्षित लोकं आहेत, खूप प्रकारच्या विविध प्रकारच्या समस्यांनी लोक ग्रासलेले आहेत, मार्ग सापडत नाही लोकांना, परेशान आहेत लोक. तर अशी लोकं जर तुमच्या आजूबाजूला असतील, तुम्हाला आढळली, तर त्या लोकांना स्वतःहून कृपा करून त्यांच्याशी बोला. त्यांना स्वामी काय आहेत, स्वामी आपले मार्ग काय आहे आणि ज्याप्रमाणे आज तुम्ही स्वामींना समजून पारायणाला बसत आहात आणि तुमच्या जीवनाचं ज्याप्रमाणे सोनं होत आहे, तर ते दुसऱ्यांच्याही जीवनात घडू द्या. दुसऱ्यांच्याही जीवनाचं सोनं करा, स्वामी मार्ग त्यांना समजावून स्वामी महाराजांपर्यंत त्यांना आणून. याच्यापेक्षा दुसरी मोठी सेवा कुठलीच नाही आहे खरं तर. त्यामुळे या पारायण कालावधीमध्ये विशेष करून नक्की जर कोणी दुःखी तुम्हाला आर्त व्यक्ती भेटला तर त्याला स्वामी मार्ग नक्की सांगा. त्यानंतर आपल्या स्वामी समर्थ सेवा मार्गाचा सगळ्यात मोठ्या सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे परस्त्री ही माते समान मानली गेली आहे, मानली गेली पाहिजे. या उक्तीचं कटाक्षाने पालन आपण करायचं आहे, या कालावधीतच नाही तर इथून पुढेही नेहमी. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्हाला खऱ्या अर्थाने जीवनामध्ये बदल करायचा असेल, जीवन संकटमुक्त करायचं असेल आणि जर सुखी समाधानी जीवन हवं असेल तर आपल्या घरामध्ये, देवघरामध्ये स्वामी समर्थ महाराजांचा फोटो, तसबीर आणून त्याची स्थापना करायची आहे. मूर्ती असेल शक्य तर पितळी मूर्तीची स्थापना विधिवत करायची आहे. स्वामींचा अभिषेक करायचा आहे. छोटासा मी एक काल एक शॉर्टसुद्धा अपलोड केलेला आहे की महाराजांचा अभिषेक मूर्तीचा घरच्या घरी कसा करायचा, तो आपल्या चॅनलला एक शॉर्ट आहे, तुम्ही बघू शकता. घरच्या घरी अभिषेक करायचा आहे गुरुवारी वगैरे, दर गुरुवारी महाराजांचा फोटो तसबीर देवघरात स्थापन करायची आहे. विधिवत महाराजांच्या ज्या काही नित्य सकाळ सायंकाळच्या आरत्या असतात त्या इथून पुढे नेहमी आपल्या घरामध्ये जर झाल्या तर तुमच्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही, यात कुठली शंका नाही. ठीक आहे, तर हा व्हिडिओ खास यासाठीच होता की आपल्याला उद्यापासून पारायणाला बसायचं आहे. ज्याला शक्य आहे काही करून किती समस्या असतील, जर मासिक धर्म घरात नसेल तर पारायणाला नक्की बसा, ही माझी तुम्हाला विनंती आहे. पारायणाला जर तुम्ही घरी बसतायत तर घरी बसा, किंवा जर शक्य असेल तर केंद्रामध्ये जाऊन नक्की पारायण करा. अनुभव घ्या, सात दिवसात तुम्हाला काय अनुभव येतो तो तुम्ही स्वतः अनुभवा. तर ह्या केंद्रामध्ये जर तुम्ही जात असणार किंवा घरी तुम्ही बसत असणार तर साधारण छोट्या छोट्या गोष्टी, साहित्य म्हणजे फार काही लागत नाही. तुमच्याकडे एक गुरुचरित्र ग्रंथ असला पाहिजे स्वतःचा, आसन असायला पाहिजे, आसनावरच बसायचं, घरी बसा किंवा केंद्रावर बसा, आसनावर बसूनच पारायण करायचं आहे. आणि एक जापमाळ पाहिजे. पारायणाला बसण्यापूर्वी आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचा या मंत्राचा एक माळ जाप करत असतो. आणि बाकी आणखी काही लहान मोठे जवळजवळ मी सगळंच तुम्हाला सांगितलेलं आहे. काही अजून किरकोळ एखाद दोन गोष्टी सुटल्या असतील तर ते तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथ जेव्हा तुम्ही उघडणार तर त्याच्या पहिल्या दुसऱ्या पानावरच पारायणाचे काही साधे सोपे नियम दिलेले आहेत, ते तुम्ही एकदा खात्रीसाठी वाचू शकता.
ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. अजून वेळ आहे, आता दुपार आहे, सायंकाळपर्यंत आपल्याकडे वेळ आहे. चार पोळ्या कुत्र्यांना, श्वानांना आणि एक पोळी गाईला खाऊ खाऊ घालायची आहे. एवढी बेसिक तयारी आजच्या दिवशी पार पाडायची आणि उद्यापासून तुम्ही पारायणाला शक्यतोवर केंद्रात जर बसणार तर सकाळी आठ वाजता बसलं जातं आणि घरीसुद्धा महत्त्वाची गोष्ट सांगतो, घरीसुद्धा जर बसणार आहे कुठेही बसा, पारायणाचं वाचन हे पहाटे तीन वाजेपासून तर दुपारी बारा वाजेपर्यंत या कालावधीतच करायचं असतं. गुरुचरित्राचं पारायण गुरुचरित्र पारायण दुपारी किंवा सायंकाळी करायचं नसतं. पहाटे तीन वाजेपासून तुम्ही कधी बसू शकता, तीन वाजेपासून तर दुपारी पाच वाजेपर्यंत या कालावधीत बसायचं आहे. बारा वाजले पारायण जर तुमचं चालू आहे, पठण चालू आहे, बारा वाजले तर बारा वाजता आपलं वाचन थांबवायचं आहे. बारा ते साडेबारा या अर्ध्या तासामध्ये वाचन नाही करायचं, वाचन बारा ते साडेबारामध्ये थांबवून घ्यायचं, कारण हा अर्धा तास जो असतो तो दत्त महाराजांचा भिक्षेचा काळ असतो, त्यामुळे ह्या अर्ध्या तासामध्ये पारायण थांबवायचं आहे. पण शक्यतो बारा वाजेच्या पुढे पारायण जाऊच द्यायचं नाही. बाराच्या आधी सकाळी सकाळी जितक्या लवकर बसून पारायण केलं तितकं उत्तम अनुभव येतो. ब्राह्ममुहूर्तात सकाळी सकाळी शुद्ध वाता वातावरणात जर बसून पठण केलं तर एक वेगळाच असा अद्वितीय अनुभव येत असतो. हा अनुभव जीवनात नक्की घेऊन बघा. ज्यांनी घेतला नसेल, फर्स्ट टाईम पारायण करत असतील त्यांनी नक्की पारायण करा. कुठल्याही प्रकारची भीती मनात ठेवू नका. तुम्हाला जी कोणी वेडेवाकडे नियम सांगितले असेल, भीती घातली असेल ते सगळं विसरा, असं काहीच नाही आहे. पारायणाला आपण बसतोय स्वामी महाराजांना गुरु मानून, स्वामींच्या शरण घेऊन, स्वामींच्या शरण घेऊन जेव्हा तुम्ही पारायण करताय ना तर तुमच्याकडून होणाऱ्या कळत न कळत होणाऱ्या चुका या निश्चितच स्वामी म्हणजेच आपले दत्त महाराज पोटात घालतात. त्यामुळे विनंती करा आणि खऱ्या मनाने अतिशय श्रद्धापूर्वक पारायण करा. झालेल्या चुका महाराज पोटात घालतील, पण श्रद्धेने पारायण करा आणि नक्की करा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमच्या काही शंका असतील एवढ्या व्हिडिओमध्ये, अजून काही तुम्हाला असेल काही प्रश्न तर मला कमेंट करून तुम्ही विचारू शकता, मी नक्की रिप्लाय करेन. ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वामी सेवा करत राहा. shriswamisamarth.